मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश, जालन्यात भाजपा कार्यालयासमोर जल्लोष साजरा. मराठा आरक्षणाची मागणी करत गेल्या 4 ते 5 वर्षापासून लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने आज मान्य केल्याने राज्यभरात मराठा समाजाकडून जल्लोष साजरा केला जात आहे. जालन्यातील भाजपाने फटाके फोडत आणि पेढे भरून मोठा जल्लोष साजरा केलाय. मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी आतापर्यंत राज्यभरात 300 पेक्षा जास्त तरुणांनी आत्महत्या केल्या असून मनोज जरांगे पाटील हेही अन्नत्याग उपोषण सभाच्या माध्यमातून आरक्षणावर ठाम होते. 20 जानेवारीपासून लाखो लोकांचा जनसागर घेत मुंबईच्या दिशेने निघाले होते. हा ताफा मुंबईपर्यंत धडकत नाही तोच राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या. मागण्या मान्य होताच मराठा समाज राज्यभरात जल्लोष साजरा करत आहे. जालन्यातही भाजपा कार्यालयासमोर भास्कराबा दानवे, राजेश राऊत यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केलाय. यावेळी सिद्धिविनायक मुळे, इम्रान सय्यद, संध्या डेटे, फैयाज बागबान, भोसले सर आदींची उपस्थिती होती.
महिन्यापासून मराठा योद्धा जरांगे पाटील, मनोज भाऊ जरांगे हे मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढा देत आहे आणि आमरण उपोषण करणं, मराठा समाजाला संघटित करणं, अनेक लोकांचा विरोध पत्करून मनोजदादा जरांगे यांनी आज खऱ्या अर्थानं सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा दिवस आहे, गुलाल उधळण्याचा दिवस आहे, फटाके फोडून आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे. मराठा समाजातील भावी पिढीसाठी, लहान लहान लेकरांच्यासाठी, भविष्यासाठी आज हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा दिवस आहे. आणि मनोज दादा जरांगे यांनी अहोरात्र रात्रंदिवस मेहनत करून, रात्रंदिवस सर्व समाजाला एकत्रित करून आज हा लढा कायम ठेवला आणि गेल्या 4.5 वर्षाच्या नंतर मात्र आज न्याय त्या ठिकाणी मिळाला. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की मनोज दादांच्या लढ्याला आज राज्य शासनाने त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे आणि संपूर्ण मराठा समाज राज्यातील नव्हे देशात ज्या ज्या ठिकाणी मराठा बांधव असतील असे सर्व मराठा बांधव एकत्रित येऊन एकमेकांना पेढे भरून आणि फटाके फोडून आनंद त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत.